नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव रविकांत कडक, मी USK कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण आलो आहोत यावली या गावात वैजनाथ सरवदे यांच्या माणिकच्या मनच्या या प्लॉटवर. त्यांचं क्षेत्र आहे 2 एकर आणि त्यांनी आपल्या US कंपनीचं PDM potash हे 1 ते 2 किलो एक 70 दिवसाच्या पुढं वापरले आहे. तरी तुम्ही यांचे मनोगत ऐकू शकता. बोला.
नमस्कार, माझे नाव वैजनाथ नवनाथ सरवदे, राहणार यावली, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 8459074602. तर मी USK कंपनीचं PDM potash वापरलं 70 दिवसाच्या पुढे. तर मला हे औषध वापरल्यामुळे भरपूर प्रमाणात बागायचं म्हणजे चांगलं वाटतं. काडे परिपक्व झाले आहे, पानांची साईज चांगली आहे व पूर्ण काडी रंगलेली आहे. पानांवर कुठल्याही प्रकारचा रोग, बुरशी, दवण्या किंवा करप्या आढळून येत नाही. तरी श्री शेतकरी बांधवांनी, सर्व शेतकरी बांधवांनी USK कंपनीचं PDM potash हे औषध वापरावं, चांगलं आहे. धन्यवाद.